Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. 8 मार्च 2025 जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघात संपन्न. त्या कार्यक्रमासाठी जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय संदीप कोळेकर साहेब उपस्थित राहून महिला दिनी महिलांचा सन्मान केला. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघामार्फत आदर्श सून पुरस्कार, आदर्श माता पुरस्कार, आदर्श ज्येष्ठ महिला, आदर्श मुलगा अनेकांना शाल, श्रीफळ, सन्मानपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी यशवंतराव चव्हाण यांनी प्रास्ताविक करून महिला दिनाचं महत्त्व सांगितलं. महिलांवरील अत्याचार, महिलांना सन्मान, महिलांवर होणारे सामाजिक क्षेत्रात भेदभाव हे यावर सविस्तर सांगितलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आदर्श सून म्हणून सौ अमृता साळे, अनिता जगताप, मेघना कोळी, धनश्री सनवी मकानदार, आदर्श माता पुरस्कार खुर्शिदाबेन तांबोळी, तमेजून हुजरे, आदर्श ज्येष्ठ महिला म्हणून हिराबाई हिंडे, रखमाबाई साळे, आदर्श मुलगा म्हणून अक्षय साळे यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मकानदार मॅडम आणि संदीप कोळेकर प्रमुख पाहुणे म्हणून काम पाहिले. माननीय पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर साहेबांनी महिलांना महिला दिनी महिलांनी कसे राहावे आणि धोका असेल तर वेळेत सावध होणे आणि संघर्षाला नेहमी तयार असणे, महिलांनी स्वतःची काळजी कशी घेता येईल यावर बरेच घटनांचं उदाहरण दिलं. मकानदार मॅडम यांनी महिला दिन का साजरा केला जातो आणि महिलांवर होणारा अन्याय, अत्याचार याच्या विरुद्ध संघर्ष कसा करायचा आणि मुलींनी आजकाल समाजात कसे राहावे यावर बरीच माहिती दिली. शेवटी श्रद्धा शिंदे मॅडमनी सर्वांचे आभार मानले. चहापान, नाश्ता नंतर कार्यक्रम समाप्त झाला. अशा रीतीने महिला दिन साजरा करण्यात आला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.